फोटो काढून आले का? आला का फोटो? आमचा येईल मग. जाऊ जाऊ. हातात धरू.
काय म्हणता?
मुलाखत घ्या यांच्या.
आंबे कावर लगेच.
नाही, दोघांपुरते.
काय म्हणता?
मुलाखत घ्या यांच्या.
आंबे कावर लगेच.
नाही, दोघांपुरते.
काय सांगाल तुम्ही, आज आंबा विक्रीला आणलाय?
अक्षय तृतीयानंतर एवढा महाग आंबा आणून पण जसं पाहिजे तसं आम्हाला भाव मिळालेला नाहीये. हा आंबा 80 रुपये किलो आणून आज 50 रुपये किलो सुद्धा कोणी नाही घेऊन राहिलं. चांदवड तालुक्यात म्हणजे दुष्काळाचं वातावरण असल्यामुळे ना कोणी माल घेऊन नाही राहिलं.
काय नाव?
माझं नाव रवींद्र कसूर जाधव.
काका, काय सांगाल, आज आंबा हा बाजारामध्ये विक्रीसाठी आलेला आहे?
माझं नाव राजेंद्र सावळीराम पवार. आज अक्षय तृतीया असल्यामुळे बाजारामध्ये आम्ही आंबा विक्रीसाठी आणलेला आहे. आंब्याचे जवळजवळ आमच्या घरामध्ये 1600-1500 रुपये कॅरेट पडलेले आहे. पण दुष्काळाचं सावट असल्यामुळे आंब्याला चलन वगैरे नाही राहिलं आणि शेतकरी वर्ग जाम असल्यामुळे कुठलाही धंदा झाला नाही. आम्ही कमीत कमी 20-25 हजार रुपये नुकसानमध्ये राहणार आहे आंबे विक्रेते सगळे.
काय भाव आहे आज आंबा?
आंबा आता आम्ही 100 विकत होतो, आज 50 रुपयाला कोणी विचारायला तयार नाहीये.
कोणता आंबा आहे?
लालबाग आहे, मल्लिका आहे, बदाम आहे.
दोन्हीचे एकच भाव आहे का?
दोघांचे भाव एकच झाले जवळजवळ.
या अक्षय तृतीयेच्या संदर्भामध्ये सणाच्या निमित्ताने तुम्ही करा केळी विकताय, काय भाव आहे आज?
कराकेळी चालू आहे ना, 100 रुपये, 30 रुपये करा चालतो, 70-80 रुपयापर्यंत कराकेळी सदर विकल्या जाते.
दरवर्षीप्रमाणे काही विक्रीला काही परिणाम?
दरवर्षीप्रमाणे तसं काही विषय नाही, पण मग यंदा थोडंसं माल उरला कराकेळी. मागच्या वर्षी शॉर्टेज आलं होतं, त्यानुसार.
हे तुम्ही स्वतः बनवता का?
आम्ही काही थोड्या प्रमाणात घरी बनवतो, काही भरून आणतो.
तुम्ही स्वतः कारागीर आहे?
हो.
कुठले आपण?
गणूरचे आष्टेकर.
काय नाव आपलं?
वडिलांचं नाव गोरखरामभाऊ आष्टेकर.
तुमचं नाव?
संदीप गोरख आष्टेकर.
काका, अक्षय तृतीयेच्या संदर्भामध्ये आज हे करा केळी तुम्ही घेऊन चालले, काय महत्व याचं, काय महत्व आहे, काय सांगा?
ह्या कराकेळीचं महत्त्व असं असतं, जे घरातील आपले वडीलधारी माणसं असतात ते देवाघरी जे गेलेले असतात किंवा आई वडील गेलेले असेल तर त्यांच्या नावाने आई गेली असेल तर ती केळी घ्यावं लागती, वडील गेले असेल तर करा घ्यावा लागतो, किंवा दोन्ही गेले असेल तर दोन्ही पण घ्यावं लागतं. आणि घरी गेल्यानंतर त्याची पूजा वगैरे केली जाते, त्यांच्या नावाने त्यांचा तो नैवेद्य काढला जातो व ह्या दिवसापासून त्यांच्या त्या घरातील तो मनुष्य आंबा हे फळ खाण्यास सुरुवात करतो. असं या कराकेळीचं महत्त्व आहे.
काय नाव आपलं?
माझे नाव रवींद्र छबू क्षीरसागर.